नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम एज्युकेशनल स्कॉलर, PhD करू इच्छिणाऱ्या सर्व तमाम विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. PhD प्रवेश प्रक्रिया फेब्रुवारी महिन्यात घेण्याचा निर्णय व्यवस्थापन परिषदेत घेण्यात आलेला आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओवर पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, तुम्हा सर्वांना आपल्या यूट्यूब परिवारातर्फे मी pravin yadav नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर चला, येणारे नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंदाचे, सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो याच शुभेच्छासह PhDचा अभ्यासक्रम करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर. बंधूंनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD प्रवेशाची वाट पाहणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपली असून येत्या फेब्रुवारी महिन्यात PhD प्रवेश प्रक्रिया पूर्ण घेण्याच्या निर्णयास शनिवारी विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेत बैठकीत मान्यता देण्यात आली. त्यामुळे पुणे, अहमदनगर व नाशिक जिल्ह्यातील संशोधन केंद्रात विद्यार्थ्यांना PhD प्रवेशाची संधी लवकरच प्राप्त होणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी व्यवस्थापन परिषदेची बैठक घेण्यात आली. या बैठकीस विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर खरे व व्यवस्थापन परिषद सदस्य राजेंद्र विखे पाटील व देवीदास वायदंडे, DY Pawar, सागर वैद्य, वागेश्री मंडाळकर आदी उपस्थित होते. दरम्यान पुणे विद्यापीठाची PhD प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होणार याबाबत विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता होती. मात्र विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नवीन नियमानुसार PhD प्रवेश प्रक्रिया राबवण्याची आवश्यकता तयारी केली गेली. त्यामुळे काळात ज्या ठिकाणी रिसर्च सेंटर आहे त्याच ठिकाणच्या रिसर्च गाईडला PhDसाठी विद्यार्थी घेता येणार आहेत. त्यामुळे पुढील काळात PhD प्रवेशाच्या काही जागा कमी होणार आहेत. विद्यापीठातर्फे नोव्हेंबर 2022मध्ये PhD प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार होती. त्यानंतर वर्षभरानंतर प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. विद्यापीठातर्फे PhD प्रवेशासाठी ऑनलाईन प्रवेश पूर्व परीक्षा येत्या फेब्रुवारी महिन्याअखेरीस होण्याची शक्यता आहे. तसेच जानेवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात याबाबत जाहिरात प्रसिद्ध करून विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागवले जाण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना अर्ज करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी दिला जाणार आहे. त्यामुळे PhDसाठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना तयारीसाठी आता कमी कालावधी उरलेला आहे. तर बंधूंनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी प्रेमींनो, तुम्हाला PhD करायची असेल तर या संधीला गमावू नका. तर चला, नवीन वर्षाच्या शुभेच्छासह अशीच एक महत्त्वपूर्ण बातम्यासह परत भेटूया. तब तक के लिए धन्यवाद. जय महाराष्ट्र.